Good morning Sai. किती वाजता आला रात्री रे?
एक वाजले.
एक वाजले. सईची पण मीटिंग चालली बाबांबरोबर. बघू सईचा आमच्या लॅपटॉप. हो सई, वाव किती छान आहे लॅपटॉप सईचा. रात्री लय वेळ वाट पाहिली अरे, अकरा वाजता झोपली परत. हां
एक वाजला.
एक वाजला म्हणले तरी गौरी यायला वेळ होईल म्हणले. मला कोर्ससाठी लागणारे साहित्य मी ऑनलाईन मागवलेलं होतं, तर ते आलेलं आहे. वहिनी घ्यायला लागलेत आणि आता पाहूयात काय काय आले ते. सई हे बघ, हे जे प्रोडक्ट्स आलेलं आहे ते अगोदर आमच्या सईला दाखवणार आहे मी.
हा.
सई हे बघ काय काय आले बघ ना, हे बघ, हे बघ सई काय काय आले
हे बघ काय
वाव.
बघ, हे बघ, हे बघ,
हे विचार काय विचार.
सई बघ की काय.
हे बघ काय काय आहे.
गिफ्ट.
ताई काय काय आले हो?
काय एवढं आलेलं आहे. आता ह्याच्यात काय आहे बघायचं आहे, म्हणजे बरंचसं मागवलेलं आहे प्रोडक्ट, पण एवढंच रिसीव्ह झालेलं आहे.
हा. हा.
मग अजून एक येईल येईल तरी आठवड्यात येईल.
हा, एक दोन दिवसात येईल.
आठवड्याभरात बघूया की आपण आता खोलून काय काय ते.
हा.
फोडायचं गौरीच्या हातनं अगोदर उद्घाटन.
हम्म.
<laughs> फोड की नाही फोडतो तुझ्या हातनं अगोदर.
<laughs> फोडा की तुम्ही फोडा.
हा, कारण वहिनी घ्यायला लागले शूटिंग, त्यामुळे मग म्हटलं गौरीच्या हातून. जरा स्वस्त पडते मेशोवरून, ऐकलं.
हम्म.
वाव,
कन्सिलर आहे.
कन्सिलर आहे काय?
हा.
काढ की, तूच काढून दाखव की.
हो.
तर हा ये बाळा बाहेर. तर यामध्ये कन्सिलर आहे, बघूया आता कसं आहे ते.
Pro concealer, high definition H D concealer.
तीन प्रकारचे आहेत का? चार प्रकारचे असतात.
हा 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 एक आहे आणि हा ऑरेंज आहे, ग्रीन आहे आणि येलो आहे.
चार प्रकारचे.
हे तीन कलर आहे.
पहिला बॉक्स जो खोलला आम्ही त्यामध्ये हे चार प्रकारचे कन्सिलर आलेत. तर हे कन्सिलर कसं यूज करायचं हे सुद्धा एखाद्या ब्लॉगमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करेन. आता फक्त जे जे काही प्रोडक्ट्स आलेलं आहे ते तुम्हाला दाखवते.
हम्म. आता हे काय?
आता हे दुसरं,
फोडा आता तुम्ही.
हे पूर्ण असं एकदम म्हणजे सॉफ्ट वाटतंय, काय काय माहिती आतमध्ये, आणि एवढं हलकं वाटायला लागलंय, असं वाटतं की यामध्ये काहीच नाही, फक्त असं कापूस असल्यासारखं वाटायला लागलंय.
हा. हा.
तर बघूया यामध्ये काय आहे ते.
हम्म.
वहिनी फोडताय का? फोडा फोडा तुमच्या हातनं घ्या की एक, एक गौरीनं एक तुम्ही आता.
माझा याव तर बघा.
आता हे दुसरं वालं वहिनीच्या हस्ते. पॅकिंग किती छान केलंय की नाही,
हम्म, व्यवस्थित पॅक केलेलं आहे.
व्यवस्थित पॅक केलंय चांगलं. आता सगळे काम आवरले त्यांची आहे की नाही, <laughs> काम आवरून झालेत, अजून त्यांचं स्वतःच आवरायचंय, तोपर्यंत हे पार्सल आलं.
हम्म.
किती पॅकिंग केलंय, किती तरी बघ आहे का नाही.
हम्म.
ते बरं झालं सईला असं हे करायला येते खेळायला असं.
पॅकेजिंग एकदम छान आहे.
हा ऐश्वर्या असं पहिलं का नाही लहानपणी असं हे फटाके म्हणून असं असं प्रेस केल्यावर पटपट आवाज येतोय ना, असं फटाके म्हणून हा फोडत बसायचं असं.
हम्म. हां, पोरांना बरोबर. हायलायटर आहे.
वाव,
याला पण आतल्या बाजूने पण पूर्ण व्यवस्थित छान पॅकिंग आहे.
पॅकिंग केलंय छान.
म्हणजे डॅमेज होण्याची काय प्रश्नच येणार नाही, एकदम व्यवस्थित पॅक.
हम्म किती आता एवढं एवढंसं हायलायटर, पण त्यांनी एवढं पॅक केलं होतं चांगलं, पूर्ण याच्यात पॅक करून दिलं होतं, म्हणजे कोणता एखादा पीस डॅमेज वगैरे होऊ नये म्हणून अगदी व्यवस्थित पॅकिंग सुद्धा आहे. तर खोला वहिनी,
अरे हो, पिंक कलरचा हायलायटर आहे बहुतेक.
पिंक कलर आहे का, माझ्या आवडीचा कलर आहे.
आता हे गिफ्ट तुम्ही फोडा आता.
आता ठेवते हे एका साईडला आणि आता हे तिसरं जे पार्सल आहे ते मी अनबॉक्सिंग करते. आता बघूयात काय अजून पॅकिंगच एवढं करते. तर यामध्ये तर यामध्ये आहे कलर पॅलेट. कात्रीला धार नाही व्यवस्थित, असंच काढते की त्यापेक्षा हातानेच.
कलर बोर्डच आहे, कलर बोर्ड आहे.
हे आय शॅडो पॅलेट मी मिशो ॲपवरून घेतले, त्यामुळे मला स्वस्त पडलेलं आहे. याची किंमत मी शॉर्ट रील्समध्ये तुमच्याबरोबर शेअर केली आहे आणि मला हे प्रॅक्टिससाठी पाहिजे, त्यामुळे जास्त पण भारीतलं घेतलेलं नाही आहे मी.
हम्म, चार बाजूला चार करा म्हणजे. वाव, किती छान आहे, मस्त आहे. किती कलर आहे त्याच्यात.
कलर भरपूर आहेत आहे का नाही.
हम्म.
भरपूर यूज होईल याचा.
कलर भरपूर आहेत, चांगलं भेटलं आहे का नाही?
हम्म.
भरपूर कलर भेटले. चला मग कधी करायचं मेकअप? तोपर्यंत ब्रश येतील की अजून.
हां,
ब्रश पण ऑर्डर केलेत, पण आता कधी भेटतेत काय माहिती. साधी सिंपल राहणारी गायत्री <laughs> आता ब्युटी प्रोडक्ट खरेदी करायला लागली.
मेकअप करणार आहेत आता.
मेकअप करणार आहे. जसा देश तसा वेश. आता पुण्यात आली, पुण्यातल्या सारखं राहायचं, गावाकडे गेल्यावर गावाकडच्या सारखं राहायचं.
हम्म.
छान आहे बरं का, खरं मला हे आवडलं.
ताई उदसलंच आहे हे.
सगळ्यात जास्त वर्थ आहे, म्हणजे प्राईजनुसार हे छान आहे.
होय ताई, हे उदसलंच आहे सगळं.
एवढ्या प्राईजला भेटत नाही.
दुपारी नंतर क्लासला गेले, त्यामुळे तिथून पुढचा ब्लॉग काय केला नाही मी. आणि आता सायंकाळची वेळ आहे, सिरियल पाहत बसले. आणि दत्ता पण आला ऑफिसमधून. आज जरा लवकरच आला, नाहीतर रोज वेळ होतो यायला.
आला खोकला कमी.
माझी औषधं आणायची होती, दत्ताला रिपोर्ट्स पाठवले होते.
गोळ्या आणल्या तर मेट्रो एक्सेल एकच होत्या. म्हणजे गोळ्या आणल्या तीन महिन्याच्या, एक दोन तीन चार पाच सहा सात, नव्वद दिवसाच्या आणल्या.
गोळ्या का अजून तेवढं
आणि या संपल्या होत्या, उद्या आणखी राहिलेल्या आणतो.
डायक्लो प्लस भेटली का?
दोन स्ट्रीप आणल्यात फक्त.
होय,
लॅटरल प्लस दोन आणले, उद्या आणखी राहिलेल्या. पंधरा गोळ्यांची स्ट्रीप आहे, दोन स्ट्रीप आणले. हे लॅटरल प्लस मेट्रो एक्सेल आणि रक्त पातळसाठी तीन गोळ्या आणल्या. फक्त आता ॲसिट्रॉम राहिले.
ॲसिट्रॉम तेवढी.
हम्म.
आणि हे दोनच भेटले का?
हम्म. चलो आवरतो.
एवढ्या गोळ्या आणल्यात. आणि काल मी मेडिकलमधून एक गोळी आणली होती तात्पुरती, तोपर्यंत एक गोळ्याचं पॅकेट आणलं होतं काल मेडिकलमधून. आणि आज दत्ताने एवढ्या घेऊन आलाय. तरी ह्या ज्या गोळ्या आहेत ह्या दोनच पॅकेट भेटलेत आणि नंतर अजून आणतो म्हटलं. अजून किती दिवस औषधं घ्यावी लागतात काय माहिती. अजून तर डॉक्टरांनी काय तसं सांगितलं नाही आहे, तर बघूयात मग. आता सध्या तर घ्या म्हटलेत गोळ्या, एक महिन्याचे दिलेत त्यांनी. आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये.